छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आई जिजाबाई यांनी त्यांना धार्मिकतेसोबत शौर्य, पराक्रम आणि न्यायाची शिकवण दिली. लहानपणापासूनच त्यांच्यात पराक्रमाची ठिणगी सर्वत्र होती. स्वराज्य हा आपला हक्क आहे हे त्यांनी लहान वयातच ठरवले होते. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा या युद्धनीतीचा वापर करून मुघल आणि आदिलशाही सैन्याला अनेकदा पराभूत केले. त्यांनी तोरणा, राजगड, सिंहगड आणि रायगड यांसारखे किल्ले जिंकून आपल्या स्वराज्याची ताकद वाढवली. 1674 साली रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यांनी स्वतंत्र मराठा साम्राज्याची स्थापना केली. शिवाजी महाराज हे समाजसुधारक आणि लोकनेते होते. त्यांनी हिंदवी स्वराज्यात सर्व धर्मांचा सन्मान राखला. सामान्य लोकांवर अन्याय होऊ नये म्हणून त्यांनी उत्तम प्रशासन निर्माण केले. त्यांची शौर्यगाथा आजही आपल्याला प्रेरणा देते. त्यांचा पराक्रम, स्वाभिमान आणि स्वराज्य प्रेम आपल्याला नेहमीच मार्गदर्शक ठरेल. छत्रपती शिवाजी महाराज हे समाजासाठी दीपस्तंभ असून त्यांची शिकवण आपल्याला पुढे जाण्यास प्रेरणा देते. धन्यवाद.